नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला केस गळण्यावरती आणि केस म्हणजे असे गळले नाही पाहिजे आणि केस एकदम दाट घनदाट होतात, त्याच्यासाठी मी तुम्हाला आज छान अशी रेसिपी दाखवत आहे. हे बघा मैत्रिणींनो, तेल बनवण्यासाठी आपण हे असं साहित्य घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे तेल बनवण्यासाठी हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हवा सर्वात प्रथम आपण हे जास्वंदीचे फुलं घेतलेले आहे. हे बघा, जास्वंदीचे 10-15 फुलं आपण घेतलेले आहे. त्याच्यानंतर हा कढीपत्ता घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर ही मेथी, त्याच्यानंतर हे आपण खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि हा याचा पाला घेतलेला आहे, जास्वंदीचा पाला. तर आता आपण याच्यापासून तेल कसं बनवणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. प्रथम आपण तेल ओतणार आहोत. हे असं आपण सगळं तेल त्याच्यातलं काढून घ्यायचं. आणि तेल उकळत येण्याच्या पहिलं मेथी टाकायची, कारण कसं मेथी आपण टाकतो ना तर मेथी जास्त म्हणजे शिजली पाहिजे त्याच्यात अशी तेलामध्ये. तर सर्वप्रथम मेथी सोडायची. आता बघा, आपण हे तेल असं चांगलं असं हलवून घ्यायचं. याच्यात मध्ये मेथी चांगली गरम तेलामध्ये उकळलेली आहे, उकळत आहे. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये हा बघा कढीपत्ता टाकणार आहोत. आता हा कढीपत्ता आपण टाकतोय ना, तर कढीपत्ता चांगला हलवून घ्यायचा असा. मग हलवल्यामुळे त्याचा पूर्ण अर्क असा तेलामध्ये उतरला जातो. चांगला असं गरा गरा हलवायचं, मग त्याच्यामुळे हे पाला सगळा शिजून आणि अर्क त्याच्यात उतरला जातो. आता बघा, त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, हे जास्वंदीचे पानं आपण टाकणार आहोत. जास्वंदीचे पानं का टाकले, कारण काळभोर असे केस बनता येईल, केस गळत नाही, केसांना वाढ सुटते आणि काळभोर असे मस्त केस बनतात. या तेलाने आपण डोक्याची मसाज करायची, शांत झोप असे. हे बघा, आता आपण हे फुलं आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत. फुलं आपण मागून का टाकले मैत्रिणींनो, कारण फुलं स्टार्टिंगला टाकल्यामुळे पूर्ण उडतं ना तेल, त्याच्यामुळे हे फुलं नंतर टाकले पाहिजे. आता हे फुलं टाकून असं पूर्ण हे हलवून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं पूर्ण.
हे बघा, असं खळा खळा असं आणि छान असं हे पूर्ण हे उकळून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय काय टाकले तेलामध्ये मी सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. कढीपत्ता आणि हे पानं आपण टाकले जास्वंदीचे ते आणि हे फुलं सर्व एक जीव करायचे. म्हणजे एक जीव झाल्यानंतर त्याचा पूर्ण अर्क उतरला जातो. अर्क उतरल्यामुळे तेल लावायला चांगलं असतं. हे बघा, आता आपलं तेल हे किती छान असं बनणार आहे. बघा बघा तेलाचा कलर असं मस्त तेल. हे बघा, आता आपलं असं छानपणे हे शिजले गेले आहे. त्याच्यामध्ये सर्व अर्क फुलांचा आणि पानांचा हे सर्व त्याच्यामध्ये उतरलेला आहे. तर आता आपल्याला बघा ह्या तेलामध्ये हे बघा कसा कलर छान असा झालेला आहे तेलाचा. आता बघा आपलं हे तेल तयार झालेलं आहे. आता आपण थोड्या वेळाने गाळून घेणार आहोत लगेच. आणि असं तेल तयार करून बाटलीत भरून ठेवणार. रोज केसांची मसाजला हे लावणार. खूप केस दाट आणि घनदाट बनल्या जातात. तर आता आपलं तेल तयार झालंय. हे बघा, आता आपण हे तेल गाळून घेतलेलं आहे आणि एकदम छान असं केसांना लावायचं. केस असे मस्त घनदाट होतात. तर हे बघा माझे केस बघा. बंद करा.